सुभाष शेठ भोपींचा वाढदिवस अभिनव उपक्रमांनी साजरा. पनवेलमधील ग्रुप ग्रामपंचायत धुंदरे सरपंच तथा उद्योजक सुभाष शेठ भोपी यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला. त्यांच्या 57व्या वाढदिवसानिमित्ताने 57 सायकली गरजू मुलांना देण्यात आल्या. रिटघर येथे रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकत असणाऱ्या गोरगरीब आदिवासी विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, पनवेल तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, उद्योजक फैसल फारुकी, जावेद फारुकी, ज्येष्ठ पत्रकार विकास महाडिक, राजू मुंबईकर, साईनाथ भोपी, दिनेश मांडवकर, विद्याधर चौरगे, विश्वास पाटील, गोपीनाथ शेठ भोपी, माजी सरपंच उद्योजक भारत शेठ भोपी तसेच ग्रुप ग्रामपंचायतमधील आजी माजी सदस्य उपस्थित होते. रजनी कश्यप, Daily टाइम्स 7.
त्यांनी आजच्या दिवशी 57 सायकलाचं वाटप करून केलेली आहे. मी त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना आपल्याला सांगू इच्छितो की असंख्य वाढदिवस आपण पाहतोय. राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करणारे व्यक्तिमत्व सुभाषशेठ भोपी यांचा आगळा वेगळा वाढदिवसाचा कार्यक्रम आपण सर्वांनी आज कव्हर केलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं की वाढदिवस हल्ली कोण 5 स्टारला करताय, कोण बाहेर देशात जाऊन करताय, कोण हॉलमध्ये करताय, फक्त चंद्रावरती वाढदिवस बाकी आहे. अशा सगळ्या नियोजन असताना सुद्धा वाढदिवसाचं औचित्य साधून काही गोरगरीब जनतेला जी त्यांची नाळ आहे सरपंच म्हणून काम करत असताना की गरजूंना काय त्यातनं काय फायदा होऊ शकतो का, कुठलाही आवाजावा न करता त्या गरजूंना सायकल वाटप करण्याचा मानस मला वाटतं सुभाषरावांनी केलंय. मी त्यांना शुभेच्छा तर देतोच, परंतु.